खराब नाही, पूर्ण सडेल म्हातारा ये.
कव बाई, मोठा माणूस दिसला की त्याच्या पाया पडा जाय.
पडते बाबा.
आता म्हणल्यावर काय फायदा आहे?
राहू दे ते मग. चला, फोटो काढून घेऊ.
मवा काढ रे आधी फोटो.
हो, बाबाचा काढा आधी फोटो. कसं आहे, बाबा मेले गेले तर भीतीवर लटकवायला लागत नाही एखादा फोटो.
अरे मरसोन तू भडवीच्या, मले अजून 100 वर्ष जगणे.
अहो, काय करसान बाबा तुम्ही एवढे वर्ष जगून? पृथ्वीवर वज आहे तुम्ही फक्त. नवरदेव नवरी पुढे या, फोटोशूट सुरू करू आपण. राहुल, गायभरू नको, बिनधास्त राय. गायभरीन काऊन? मैच बायको आहे ना, दुसऱ्याची थोडी आहे. दोघं एकमेकाकडे पाहून हसा. <laughs> कव तोय दात इतके पिवळे कस काय? सकाळी बेसन खाल्लं होतं म्या. आता दोघं एकमेकाच्या डोळ्यात पहा. कव डोळ्याची चिपड तरी काढा नाही. मेंटल आहे का तुम्ही जरशे? ताई, नवरदेवाच्या खांद्यावर हात ठेवा.
अय भाऊ, असे कोणते फोटो काढ नाही तोय? आज म्हणसोन खांद्यावर हात ठेवा, उद्या तर ती माय नातवाच्या बोकांडी बसन अशा ना.
बाबा, तुमच्या गोळ्या आटपेले का हो? फोटो काढायची पोज येते फक्त. अहो, या म्हाताऱ्यांना जवानीत लय लपडे करेल आहे आणि आता ज्ञान देऊ राहिली इथं. हं, आता दोघं बी एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवा. अहो नवरदेव, तुमचे हात तुमच्या खांद्यावर नका ठेवू, नवरीच्या खांद्यावर ठेवा. अहो, मला एवढी माहिती नाही ना, मग पहिलंच लग्न आहे ना. म्हणजे मी का दररोज लग्न करते का मग? पण तुला अनुभव जास्त आहे ना. अरे, लपडे करू करू आला असा अनुभव. करे सडेल तंबाट्यावानी तोंडाच्या, तो कधी धरलं मग लपड? को वहिनी, राहुल ना तुम्हाला कधी बी फोन केला तर तुमचा फोन व्यस्त करून राहतो मग? मी माया मावशीला बोलते रातच्या 1 वाजूस तर. नवरदेव नवरीला हग करा. अं? हगू? अहो, इथं कसं हगू आता? अहो, हग करा म्हणजे नवरीला मिठी मारा असं सांग ना मग.
हे फोटो काढणे चालू आहे का पोरग पैदा करायची तयारी चालू आहे?
अहो बाबा, स्टाईल आहे ती.
अशी कोणती ही स्टाईल आहे ती? अरे, आमच्या काळात म्या मग लग्न झाल्यावर 10 वर्ष बायकोला हात सुद्धा नव्हता लावला.
म्हणूनच म्हणलं, तुमचे पोरं तुमच्या वाणी कस काय दिसत नाही.
अरे आमोशाची पैदास, तो मनाचा अर्थ काय आहे?
नवरीताई, एक किस करताना पोज द्या. कशी? असं कुत्र्यावानी तोंड करा, वट पुढं करा आणि तुमच्या बैलाकडं म्हणजे नवऱ्याकडं पहा. वाव, एकदम कुत्री कुत्र्याची म्हणजे हिरो हिरोईनची जोडी वाटू राहिली.
देवा, हे सगळं पायाच्या आधी मले आंधळ कवून केलं रे तो.
आजूक बी काय बिघडलं बाबा? दगडाना घ्या ना डोळे फोडून.
करे तो घरच्या.